नमस्कार, शुभ प्रभात. जे कोणी लाईव्ह बघत आहे त्यांनी लाईव्ह जॉईन करा. लाईव्हला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज sudha murthy यांच्या दोन पुस्तकांविषयी, जी पुस्तकं मला भावली, बरीच सुधा मूर्तींची पुस्तकं वाचलेली आहेत, त्यापैकी जी पुस्तकं दोन मला भावली त्याविषयी तुमच्याशी बोलणार आहे. लहानपणी माझ्या मुलीला रोज झोपताना मी पुस्तकं वाचून दाखवत होते आणि त्यावेळी मग तिला पुस्तकांची आवड झाली आणि sudha murthy यांच्या ज्या कथा आहेत, लहान मुलांसाठी जी पुस्तकं आहेत ती तिला आवडली. एक दिवस मी लहान मुलांसाठी कोणती पुस्तकं आहेत तो सुद्धा लाईव्ह करेनच. आणि मग ती म्हटली की मला sudha murthy यांची पुस्तकं खूप आवडलीत, तर तीच पुस्तकं आपण खरेदी करूया. आणि सुधा मूर्तींची जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकाच्या मागे त्यांनी जेवढी पुस्तकं लिहिलेली आहेत त्या सगळ्या पुस्तकांची नावं, प्रकाशन दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे sudha murthy यांनी लिहिलेली जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांच्या किमती आपल्याला परवडतील अशा आहेत. जास्त किंमत नाही आहे, 150, 200, 250 यावर मी तर घेतलेल्या पुस्तकाची कोणत्याच पुस्तकाची किंमत नाही आहे. त्यामुळं आपण सहजरित्या खरेदी करू शकतो अशी पुस्तकाची किंमतसुद्धा आहे आणि पुस्तकं खूप छानसुद्धा आहेत. भाषाशैली जी आहे ती एकदम सोपी, म्हणजे ज्यांना वाचनाची आवड नाही आहे, कधीच कोणतं पुस्तक वाचलेलं नाही आहे, त्यांना जर सुरुवात करायची असेल वाचनाला तर त्यांनी नक्कीच सुधा मूर्तींचं एखादं पुस्तक वाचून सुरुवात केली तर नक्की त्यांना ते आवडेल असं मला वाटतं, कारण भाषाशैली एवढी साधी सोपी आहे. तर sudha murthyंची मला भावलेली आणि असं म्हणतात की ते जे त्या दोन पुस्तकांमध्ये जे त्यांनी लिहिलेल्या कथा आहेत, अनुभव आहेत, ते प्रत्यक्ष त्यांच्या जीवनामध्ये घडलेले आहेत. म्हणजे वास्तव कथा sudha murthy यांच्या आयुष्यामध्ये घडलेल्या, फक्त त्यांनी नावाचा बदल केलेला आहे, पण वास्तव कथा या दोन पुस्तकांमध्ये दिलेल्या आहेत. त्यातलं पहिलं पुस्तक मी तुम्हाला सांगते आहे की आयुष्याचे धडे गिरवताना. sudha murthy यांचं हे पुस्तक आहे आयुष्याचे धडे गिरवताना. मेहता पब्लिशिंग हाऊसचं प्रकाशन आहे आणि या पुस्तकाची किंमत बघा 150 रुपये आहे. आता मी ज्यावेळी घेतला त्यावेळी या पुस्तकाच्या भरपूर आवृत्त्या वारंवार निघत असतात, कारण ते पुस्तक लोकांना भावलेलं आहे. वाईज अँड अदरवाईज दोन्ही पुस्तकांचा म्हणजे जो मूळ मुद्दा आहे, त्यांचे अनुभव जे आहेत तेच दोन्ही पुस्तकांमध्ये सुद्धा कथांच्या स्वरूपामध्ये त्यांनी मांडलेले आहेत. वाईज अँड अदरवाईज हेही sudha murthy यांचं पुस्तक आहे, ते सुद्धा त्यांच्या वाचनाच्या अनुभवावरच आधारित आहे आणि या पुस्तकाची सुद्धा मी खरेदी केलं त्यावेळी किंमत 150 रुपयेच आहे. जे एवढ्या कमी किमतीमध्ये sudha murthy यांची पुस्तकं आपल्याला अवेलेबल आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे sudha murthy यांनी लिहिलेली जी पुस्तकं आहेत ती मूळ त्यांनी त्यांच्या कन्नड भाषेमध्ये लिहिलेली आहेत आणि या पुस्तकांचा अनुवाद बऱ्याच भाषांमध्ये, आता नक्की मला माहिती नाही, पण 17 ते 18 भाषांमध्ये त्यांची पुस्तकं जी आहेत ती भाषांतरित झालेली आहेत. म्हणजे एखादं पुस्तक भाषांतरित केव्हा होतं, तर ते पुस्तक ज्यावेळी वाचकांना आवडतं आणि मग ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं या दृष्टीने त्याचं भाषांतर केलं जातं. sudha murthy यांचं जे पुस्तक आहेत ती सर्वसामान्य माणसाला भावली आणि म्हणून त्या पुस्तकाचा अनुवाद बऱ्याच भाषांमध्ये झालेला आहे, प्रत्येक पुस्तकाचा. आणि त्यांच्याकडे किती मोठं स्किल असेल माहीत नाही मला, एवढं काम तर त्या करतच आहेत, सामाजिक काम त्यांचं चालू आहे, इन्फोसिस कंपनीमध्ये त्या संचालक आहे, म्हणजे सगळी पदं सांभाळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनाला भावेल असं जर त्यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर ते आहे साधेपणा. म्हणजे राहणीमान जे आहे ते आपण पाहिलं तर खूप साधं आहे. कधीच असं जास्त दिखाऊपणा त्यांच्याकडे पाहिल्यानंतर कधीच दिसला नाही. तुम्ही कोणतेही व्हिडिओ त्यांचे स्वतःचे जरी बघितले तरी सुद्धा तुम्हाला ते जाणवेल की साधेपणा, नम्रता या गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वात महत्त्वाच्या आपल्याला दिसून येतात.
आज मी विचार केला की दोन पुस्तकांविषयी तर मी तुम्हाला सांगितलं की या पुस्तकांमध्ये त्यांचे वास्तव घडलेले अनुभव त्यांनी कथारूपामध्ये मांडलेले आहेत. कथारूपामध्ये मांडल्यामुळं एका कथेचा आणि दुसऱ्या कथेचा काहीच संबंध नाही. त्यामुळं हे पुस्तक आपण कधीही हातात घेऊन ज्यावेळी आपल्याला वेळ मिळेल त्यावेळी एखादी कथा नक्कीच वाचू शकतो. ज्यावेळी आपल्याला वेळ असेल त्यावेळी आपण एखादी कथा नक्कीच वाचू शकतो. नाहीतर काही पुस्तकं काय असतं, सुरुवातीपासून शेवटपर्यंत सलग आपल्याला वाचावी लागतात, कारण त्यातील पहिल्या भागावर दुसरा भाग अवलंबून असतो. तसं या पुस्तकामध्ये नाही. या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत. मग या कथा ज्या आहेत त्या त्यांना आयुष्यामध्ये ज्या व्यक्ती भेटल्या, त्यानंतर त्यांचं जे इन्फोसिस फाउंडेशन आहे, या फाउंडेशनचं काम करीत असताना त्यांना वेगवेगळे अनुभव त्यांच्या आयुष्यामध्ये कसे आले, कधी चांगले कधी वाईट, अशा सगळ्या अनुभवांना त्यांनी इथे एकत्रित केलेलं आहे. आणि या कथांमधून, यामध्ये सांगितलेल्या त्यांच्या अनुभवातून खूप काही आपल्यालाही शिकता येतं आणि म्हणून आपण हे त्यांचं साहित्य जे आहे ते नक्कीच वाचायला पाहिजे. आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकातली पहिली कथा जी आहे बॉम्बे टू बेंगलोर, ही कथा मी अगोदरच्या लाईव्हमध्ये सांगितली होती आणि त्यालाही खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि मनामध्ये मला असं वाटलं की ज्या कथा आपल्याला खूपच भावलेल्या आहेत, खूप आवडलेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात. आणि म्हणून याच पुस्तकातली एक कथा सांगण्याचा विचार आज मी केलेला आहे. जे लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह जॉईन करा, त्यांनी लाईव्हला लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा लाईव्ह पोहोचेल. आणि चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील पुस्तकांविषयी किंवा यूट्यूब चॅनलच्या संदर्भात तर तुम्ही नक्कीच ते विचारू शकता, कारण लाईव्ह घेण्यामागचा मुख्य उद्देश ऑडियन्सशी डायरेक्ट कनेक्ट होणं हा आहे. आणि त्यामुळं मी तर गोष्ट सांगणारच आहे, पण तुम्ही जर काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांची उत्तर जी आहे ती देणं हे मी माझं पहिलं कर्तव्य समजेल, कारण लाईव्ह त्यासाठी घेतलेलं आहे. आणि एक सांगायचं आहे मला की 5 वर्षापूर्वी मी चॅनल सुरू केलं होतं आणि मग ज्यावेळी मी चॅनल सुरू केलं त्याचवेळी सुरुवातीला मला जी पुस्तकं भावली होती, म्हणजे खूप आवडली होती, त्याच पुस्तकांचे व्हिडिओ मी सुरुवातीला बनवले होते. म्हणून त्यावेळी सबस्क्रायबर माझे खूपच कमी होते. सुरुवातीला झिरोपासूनच प्रत्येकाची सुरुवात असते आणि तसंच माझेसुद्धा सबस्क्रायबर खूपच कमी होते आणि त्यावेळी मी हे व्हिडिओ बरोबर अपलोड केलेले आहेत. अजूनही तुम्ही चॅनलवर जाऊन बघितलं तर तुम्हाला हा सुधा मूर्तींच्या या 2 पुस्तकांचा व्हिडिओ जो आहे तो 5 इयर्स ॲगो दिसेल.
ते चॅनल सुरू केला त्यावेळी मी ते व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्यामुळं ते व्हिडिओला मिळाव्या तेवढ्या व्ह्यूज किंवा जेवढ्या लोकांपर्यंत ते पुस्तक पोहोचायला पाहिजे होतं तेवढ्या लोकांपर्यंत ते पोहोचलेलं नाही आहे. आणि आता सबस्क्रायबर वाढलेले आहेत आणि म्हणून मला असं वाटलं की जुने व्हिडिओ जे आहेत त्यांचं प्रमोशन करण्यासाठी किंवा त्यांची माहिती ऑडियन्सपर्यंत पोहोचण्यासाठी आपण लाईव्ह घेऊया, जेणेकरून या पुस्तकांची नावं तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि ज्याला वाचनाची आवड आहे, काहीतरी वाचावंसं वाटतं, त्याला कोणतं पुस्तक वाचावं याविषयी माहिती मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर ते तुम्ही नक्कीच विचारा. आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकातली पहिली कथा जी आहे बॉम्बे टू बंगळुरू, ही मी मागच्या लाईव्हमध्ये सांगितली आहे. आज मी तुम्हाला याच पुस्तकामधली दुसरी कथा जी आहे ती कथा सांगणार आहे. त्या कथेचं नाव आहे रेहमानची अव्वा. कथेचं नाव आहे रेहमानची अव्वा. या पुस्तकातील कथा अशा आहेत की त्या प्रत्येक कथेमधून आपल्याला काही ना काहीतरी बोध नक्कीच मिळेल आणि हेच मला sudha murthy यांच्या पुस्तकांचं वेगळेपण वाटतं की वाचल्यानंतर आपल्याला काहीतरी त्यातून शिकण्यासारखं वाटलं पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होईल अशा गोष्टी आपल्याला त्यातून शिकायला मिळायला पाहिजे, तर ते खरं वाचन आहे. म्हणून sudha murthy यांच्या ज्या कथा आहेत त्या कथांमधून खरंच काहीतरी शिकण्यासारखं आहे. ही कथा ऐकल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटेल हां, खरोखरच या कथेतून आपण काहीतरी घेऊ शकतो. सर्व धर्म समभाव सांगणारी ही कथा रेहमानची अव्वा. BPO company असते आणि या कंपनीमध्ये काम करणारा रेहमान नावाचा एक तरुण असा माणूस असतो की जो सुधा मूर्तींच्या खूप जवळचा असतो, कारण सुधा मूर्तींचं इन्फोसिस फाउंडेशन आहे की ज्या फाउंडेशनतर्फे सामाजिक काम केलं जातं आणि या रेहमानला सुद्धा मदत करायची खूप आवड असते आणि म्हणून रेहमान जो आहे तो रेहमान सुधा मूर्तींना पण खूप आवडायचा. म्हणजे स्वतः खूप श्रीमंत नसून सुद्धा त्याचा स्वभाव जो आहे तो मदत करण्याचा असल्यामुळं सुधा मूर्तींची आणि त्याची जवळजवळ मैत्री झाली होती आणि सहवास वाढला होता. असं झाल्यानंतर रेहमान एकदा सुधा मूर्तींना म्हणतो की मॅडम, माझ्या घरी माझी आई आणि बहीण आलेले आहेत, तुम्ही जर आमच्या घरी जेवायला आला ना तर त्यांना खूप आनंद होईल, त्यांना सुद्धा असं वाटतं की तुम्हाला भेटावं म्हणून.
ज्यावेळी बघा आपण एखादं पुस्तक वाचतो त्यावेळी ते वाचलं आणि आपल्याला आवडलं की त्या लेखकाला भेटायची सुद्धा आपली इच्छा होते मनामध्ये. मग तसंच रेहमानची बहीण ही सुधामूर्तींची पुस्तकं वाचत असते, बायको सुद्धा वाचत असते आणि मग त्यांना असं वाटतं की जर रेहमानची ओळख आहे तर त्यांनी आपल्या घरी त्याला सुधामूर्तींना बोलवावं. मग sudha murthy म्हणतात, रेहमान जो आहे तो सुद्धा धारवाड साईडचाच असतो, त्यामुळे sudha murthy म्हणतात मी तुझ्याकडं आल्यानंतर मला जर धारवाडसारखं जेवण मिळणार असेल तर मी नक्की येते तुझ्याकडं. असं म्हटल्यानंतर हो, माझी आई खूप चांगला स्वयंपाक बनवते, रेहमान म्हणतो, माझी आई खूप चांगला स्वयंपाक बनवते. त्यावेळी sudha murthy म्हणतात, नको सांगूस, प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपली आई खूप चांगला स्वयंपाक बनवते म्हणून. आणि मग नाही, मी खरं सांगतोय, माझी बायको सलमा सुद्धा नेहमी म्हणते की आई खूप चांगला स्वयंपाक बनवतात. असं म्हटल्यानंतर मग sudha murthy म्हणतात, हा मग खरं असणार आहे, सून सासूचं कौतुक करते आहे, सासू चांगली स्वयंपाक बनवते असं म्हणते आहे, म्हणजे नक्कीच तुझी आई खूप चांगला स्वयंपाक बनवत असणार आहे. ठीक आहे, या रविवारी मी नक्की तुझ्याकडे जेवायला येते म्हणून sudha murthy सांगतात. sudha murthy गर्विष्ठ स्वभाव त्यांचा अजिबात नाही. प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याच्या घरी सुद्धा, म्हणजे कोणीही असेल, गरीब श्रीमंत हा भेद न बघता घरी जाऊन त्या स्वतः मदत तर करतातच, त्याचबरोबर त्यांचं बोलणं जे आहे ते सुद्धा प्रेमळ आहे. तर sudha murthy म्हणतात रविवारी मी तुझ्याकडे जेवायला येते म्हणून. धारवाड साईडचं जसं जेवण असतं ना तसंच जेवण बनवून ठेवायला सांग किंवा बनवून ठेवा म्हणून असं sudha murthy म्हणतात. ठीक आहे म्हणतो रेहमान. मग रविवारचा दिवस उजाडतो. sudha murthy रेहमानच्या घरी जेवायला जातात. रेहमानच्या घरी जेवायला गेल्यानंतर सगळेजण गप्पा मारत बसतात. जय श्रीराम कविता देशमुख, कशा आहे तुम्ही? आयुष्याचे धडे गिरवताना हे पुस्तक तुम्ही वाचलं आहे का सुधा मूर्तींचं? ओके, सुधा मूर्तींचं पुस्तक वाचलं आहे का आयुष्याचे धडे गिरवताना? हो, त्यातलीच मी कथा सांगत आहे. रेहमानच्या घरी आल्यानंतर सगळेजण गप्पा मारत बसतात. त्यामध्ये रेहमान, त्याची बायको असते आणि मग sudha murthy ज्यावेळी घरी जातात त्यावेळी मग sudha murthy गेल्यानंतर रेहमानची आई किचनमधून बाहेर येते. किचनमधून बाहेर आल्यानंतर sudha murthy तिच्याकडे बघतात तर त्याच्या आईने एवढा मोठाच्या मोठा टिळा लावलेला असतो.
आणि नंतर बहीण बाहेर येते उषा, त्यावेळी तिच्यासुद्धा कपाळाला छोटंसं कुंकू असतं. सुधा मूर्तींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की रेहमान आणि सलमा या दोघांची जोडी आहे. नावावरूनच आपल्याला समजतं की रेहमान आणि सलमा म्हटल्यानंतर त्यांचा धर्म कुठला असणार आहे ते. मग तरीसुद्धा sudha murthy काहीच बोलत नाहीत, कारण एकतर त्या पहिल्यांदा त्यांच्या घरी आलेल्या आहेत आणि लगेचच प्रश्न विचारणं बरोबर नाही, म्हणून sudha murthy काहीच प्रश्न विचारत नाहीत. त्यांच्या गप्पा Goshti होतात. सलमा आणि उषा म्हणतात, आम्ही खूप पुस्तकं तुमची वाचलेली आहेत, तुमची पुस्तकं खूप सोप्या भाषेमध्ये आहेत. त्यानंतर उषा शिक्षक असते, मग उषा सुद्धा म्हणते की मॅडम, तुमच्या कथा ज्या आहेत ना त्या आमच्या शाळेमधल्या मुलांना सुद्धा खूप आवडतात, मी मुलांना वाचून दाखवते. तर रेहमानची बायको जी आहे सलमा, ती अंगणवाडीमध्ये शिकवत असते आणि अंगणवाडीत शिकवत असल्यामुळं ती म्हणते, मॅडम तुमच्या कथा खूप छान आहेत, मी वाचलेल्या आहेत, पण मी अंगणवाडीवर शिकवते, मग एवढ्या लहान मुलांना त्या कथा समजणार नाहीत, त्यामुळं मी त्यांना वाचून दाखवत नाही. अशा गप्पा झाल्यानंतर रेहमानची आई आणि बहीण उषा आणि सलमा तिघीजणी स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी जातात आणि त्यावेळी रेहमान सुधा मूर्तींना म्हणतो की मॅडम, आज तुम्हाला माझी आई आणि बहीण बघून आश्चर्य वाटलं असेल ना? त्यावेळी sudha murthy, हो, माझ्या मनामध्ये प्रश्न आला, पण मी म्हटलं लगेच नको विचारायला, तुला मी नंतर विचारू शकते, त्यामुळे मी विचारला नाही. मग त्यावेळी रेहमान म्हणतो की आज मी तुम्हाला माझीच कहाणी सांगणार आहे. आणि मग रेहमान त्याच्या आयुष्यामध्ये मागे काय घडलं ते सांगायला सुरुवात करतो. तर एका खेडेगावामध्ये शेती बघण्यासाठी एक झोडपं राहत असतं, तिचं नाव असतं काशीबाई आणि दत्ताराम म्हणून, हे दोघं असतात, काशीबाई आणि दत्ताराम. आणि म्हणजे आता जी रेहमानची आई आहे ती आपण असं म्हणूया काशीबाई आहेत त्या. काशीबाई आणि दत्ताराम यांचं एक झोडपं असतं आणि शेती जास्त असते. श्रीकांत नाईक म्हणून एक खूप मोठा माणूस असतो की ज्याची शेती गावाकडे भरपूर असते आणि तो स्वतः मुंबईला राहत असतो. आणि मग ती शेती सांभाळण्यासाठी काशीराम आणि दत्ताराम हे झोडपं तिथे राहत असतं. त्यानंतर कामाचं व्याप वाढल्यामुळं दत्तारामला असं वाटतं की एकट्याला आता हे सगळं सांभाळणं खूप अवघड होतंय, तर आपण काय करूया, श्रीकांत नाईक यांना सांगूया की काम करायला आणखी एखादं झोडपं जर मिळालं तर खूप बरं होईल, आपण बरोबर राहूया म्हणून. आणि असं सांगितल्यानंतर मग श्रीकांत नाईक आणखी एक झोडपं, एक मुस्लिम झोडपं असतं, तर ते झोडपं कामाला ठेवतात.
मग दोन जोडपी झाली, हुसेन साहेबचं एक जोडपं जे नवीन आलेलं आहे काम करण्यासाठी आणि हे दत्तराज, हे दोन जोडपी एकाच घरामध्ये निम्मा निम्मा भाग करून राहिलेली असतात. एका बाजूला काशीबाई आणि दत्ताराम आणि दुसऱ्या बाजूला हुसेन साहेब. असं राहत असताना सुरुवातीचे काही दिवस चांगले जातात आणि मग नंतर नेहमीप्रमाणेच बायका बायकांची भांडणं सुरू होतात. काही काही छोट्या छोट्या गोष्टींवरून दोघींच्याही कोंबड्या असतात, मग अंड दिलं तर कुणाच्या कोंबडीने दिलं, शेळ्या मेंढ्या असतात, मग कुणाच्या लेंड्या कुणाच्या अंगणामध्ये पडल्या, मग त्या दोघी त्यावरून भांडणं असायची. तर sudha murthy म्हणतात लेंड्यांवरून भांडणं कशाला करायची? मग त्यावेळी रेहमान म्हणतो की त्या लेंड्यांपासून जे खत बनतं ते विकून चार पैसे मिळतात, म्हणून या दोघींची वारंवार भांडणं व्हायची. अशी भांडणं होत असताना मग काशीबाईंना पण वाटतं, अरे आपण एकटं सुखाने राहत होतो, उगाचच आपण श्रीकांत नाईक यांना सांगितलं की दुसरं आणखी एक झोडपं आमच्या मदतीला द्या म्हणून, असं काशीबाईंना वाटतं. आणि एका बाजूने असं पण वाटतं की आपल्याला सोबत पण मिळाली, कोणतरी आहे शेजारी राहायला, म्हणजे सोबत सुद्धा. आणि मग काशीबाईंची मुलगी उषा आणि हे जे हुसेन साहेब जे आहेत त्यांना मूल झालेलं नसतं. नंतर असंच भांडणं होतात आणि हुसेन साहेबांना बाळ नसल्यामुळं ती जरी भांडणं करत असली तरी सुद्धा उषाचे खूप लाड करायची. हुसेन साहेबची जी बायको आहे ती उषाचे खूप लाड करायची. आणि मग त्यावेळी दत्ताराम जे आहेत ते सुद्धा काशीबाईला समजवायचे की अगं असू दे, जरी ती भांडली तरी तू शांत राहत जा, उषाची आपल्या ती लाड करतीये ना, उषाला घेतीये ना, मग कशाला तू भांडत असतेस, असं दत्ताराम सारखं समजवत असतात. हुसेन साहेब सुद्धा त्यांना समजवत असतात, पण दोघी सुद्धा ऐकत नाहीत आणि यांची भांडणं जी आहेत ती चालूच राहतात. नंतर काय होतं, एकाच विहिरीवर कपडे भांडी ही कामं सुद्धा एकाच विहिरीवर असायची, मग त्यावरून सुद्धा ह्या दोघींची भांडणं व्हायची व सातत्याने भांडणं होतात. आणि मग एक दिवस हुसेन साहेबची जी बायको आहे तिला दिवस जातात. दिवस गेल्यानंतर थोडी ती आळशी असते आणि मग प्रेग्नंट राहिल्यानंतर तर हुसेन साहेबची बायको काहीच काम करत नाही, सगळी कामं हुसेन साहेबनाच करावी लागतात. आणि मग हुसेन साहेब काम करतात आणि 9 महिने पूर्ण झाल्यानंतर एक कोणतरी डिलिव्हरी करायला माहितीची बाई आलेली असते आणि डिलिव्हरी झाल्यानंतर हुसेन साहेबची जी बायको आहे तिची डिलिव्हरी झाल्यानंतर मुलगा होतो आणि आई मरण पावते. म्हणजे जन्मजात मुलाला आता आई नाही. मग हुसेन साहेबचे जे भाऊ वगैरे असतात ते म्हणतात सुरुवातीला की आम्ही बाळाला सांभाळतो म्हणून, पण नंतर कोणीच म्हणजे बहीण भाऊ यापैकी कोणीच सांभाळायला तयार होत नाही आणि मग हुसेन साहेब एकटेच त्या बाळाला सांभाळत असतात. आणि मग रात्रीचा रडण्याचा खूपच आवाज यायला लागतो.
काशीबाईला. मग काशीबाईला आवाज आल्यानंतर मनामध्ये शेवटी जी आई आहे, एक स्त्री म्हणून जी ममता असते, ती ममता काशीबाईची जागी होते आणि काशीबाई रात्रीच उठते. दत्तारामला पण विचारत नाही, दत्तारामला पण न विचारता जाते, हुसेन साहेबचा दरवाजा ठोठावते आणि म्हणते, द्या बाळाला, मी घेते त्याला. असं म्हणून हुसेन साहेबचं जे बाळ आहे ते बाळ काशीबाई स्वतः घेऊन येते आणि असं म्हणते की तुमचं दुसरं लग्न होईपर्यंत तुमच्या मुलाला मीच सांभाळेन. आणि मग त्याचं नाव रेहमान ठेवतात. रेहमानला मग आई नाही. मग काशीबाई पूर्ण त्याची सांभाळ करतात आणि ज्यावेळी त्या सांभाळत असतात रेहमानला त्यावेळी त्यांच्या मनामध्ये पूर्ण हे ठाम असतं की रेहमानचा धर्म जो आहे तो मुस्लिम आहे आणि जरी स्वतः आपण त्याला सांभाळत असलो तरी सुद्धा त्याच्यावर त्या जबरदस्ती करत नाही. तर जे काही मुस्लिम म्हणजे नमाज पढणं असू द्या किंवा त्यांचा कोणता एखादा सण असू द्या, तर गावामधली मुस्लिम मंडळी जिथे राहतात तिथे रेहमानला आवर्जून काशीबाई पाठवायच्या की जा तू, हा सण आहे ना तर तू जा, त्या लोकांमध्ये मिक्स हो म्हणून नमाज पढ. असं सगळं शिकवणूक काशीबाईंनी रेहमानला अगदी त्याची आई असं समजूनच सगळं शिकवलं. मग रेहमान आणि उषा, उषा मोठी असते पण तरीसुद्धा आता गरीब कुटुंब असल्यानंतर दोघांना वेगवेगळी पुस्तकं वेगवेगळ्या खर्च करण्यापेक्षा, जाण्या येण्याचा प्रॉब्लेम होण्यापेक्षा काशीबाई काय करतात तर उषा आणि रेहमानला एकाच वर्गामध्ये प्रवेश घेतात. मग उषा आणि रेहमान दोघं बरोबर शाळेत जातात, अभ्यास करतात, शाळेतून येतात, खेळतात. असं एकंदरीत भाऊ बहिणीप्रमाणे ते खूप आनंदात जीवन जगत असतात. मग मोठं झाल्यानंतर रेहमानला आणि उषाला सायकल घेतात. मग सायकलवरून दोघं जायला सुरुवात करतात आणि उषा शिक्षक होते आणि रेहमानचं पण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बेंगलोरला तो जातो, वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी करतो आणि मग BPO कंपनीमध्ये त्याला चांगली नोकरी मिळते. आणि मग अशा कठीण परिस्थितीतून आल्यामुळं आणि दुसऱ्याने आपल्याला वाढवलेलं आहे हे मनामध्ये माहिती असल्यामुळं आपणही कोणाला तरी मदत केली पाहिजे ही भावना रेहमानच्या मनामध्ये असते आणि म्हणूनच तो अनाथाश्रमांना मदत करीत असतो. आपला जो पगार आहे त्या पगारातली काही रक्कम तो अनाथाश्रमाला देत असतो. मग रेहमानला नोकरी लागते आणि मग एका मित्राच्या लग्नाला ज्यावेळी तो गेलेला असतो त्यावेळी सलमा नावाची मुलगी त्याला आवडते आणि मग सलमाबरोबर त्याचा विवाह पण होतो रेहमानचा. आणि उषाचाही विवाह एका व्यक्तीबरोबर होतो, तीही शिक्षकच असते आणि उषाचाही संसार चांगला चालू आहे. असं रेहमान सुधा मूर्तींना आपला अगोदर जे काही घडलेलं आहे ते सगळं सांगतो. आणि हे ऐकल्यानंतर सुधा मूर्तींना खूप आश्चर्य वाटतं की एक बाई अडाणी न शिकलेली तरी सुद्धा तिची विचार करण्याची वृत्ती बघितली तर किती विशाल विचार आहे. आपण माणसं बघा, धर्म जात यामध्ये अडकलेलो असतो. सुधा मूर्ती म्हणतात आपली ओळख जी आहे ती ओळख म्हणजे आपला जात आणि धर्म नाही. आपण काय कर्म करतो, कर्म ही आपली खरी ओळख आहे. कारण आपला जन्म कोणत्या जातीमध्ये कोणत्या धर्मामध्ये होणार आहे हे काही आपल्या हातामध्ये नाही. आणि म्हणून यामध्ये अहंकार करायचा, गर्व करायचा, माझा धर्म हा, माझी जात ही, काहीच गरज नाही. तर ज्या कुटुंबामध्ये किंवा ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो आहोत आणि म्हणून आपण इतरांना कमी समजायचं हे एकदम चुकीचं. तुम्ही स्वतःच्या धर्माचा आदर जरूर करा, पण दुसऱ्याच्या धर्माला नावे ठेवू नका. आणि ही शिकवण आपल्याला या कथेमधूनच मिळते. सुधा मूर्तींना सुद्धा आश्चर्य वाटतं, एक अशिक्षित बाई एवढा विशाल विचार करू शकते आणि सुशिक्षित लोक जर आपण बघितलं तर जात आणि धर्म याच्या जाळ्यामध्ये आपल्याला अडकलेली दिसतात. म्हणजे काशीबाईला आपण सुशिक्षित म्हणायचं की अशिक्षित म्हणायचं? तिने आणि मग आत्ता सुद्धा सुधा मूर्ती घरी आलेले आहेत तर घरामध्ये भिंतीवर त्याचं लक्ष जातं तर त्यांना एका ठिकाणी श्रीकृष्णाचा फोटो दिसतो तर दुसऱ्या बाजूला मुस्लिमांचा जो मक्का आहे त्याचा फोटो दिसतो. म्हणजे रेहमानला काशीबाईंनी जसं सांभाळलं त्या पद्धतीनं त्याच्यावर संस्कार झाले आणि त्याच्या मनामध्ये सुद्धा जातीभेद किंवा धर्मभेद अजिबात राहिला नाही. आणि म्हणूनच या दोन्ही देवांचे फोटो सुधा मूर्तींना त्याच्या घरामध्ये पाहायला मिळतात आणि सुधा मूर्तींच्या मनाला खूप समाधान वाटतं की एवढी अशिक्षित बाई एवढा चांगला विचार करते. आणि इथे ही कथा संपलेली आहे. कशी वाटली कथा? आवडली का तुम्हाला? आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकातली आज मी तुम्हाला कथा सांगितली. तुम्हाला ती आवडली का? किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. तुम्ही सुधा मूर्तींची कोणती पुस्तकं वाचलेली आहेत का? ते नाव सांगा जर वाचले असतील तर. ठीक आहे, धन्यवाद.